बघा जरा इकडे, आपल्याला पाढे येत असतात सगळे. सगळे येतात का? नाही. दहा पर्यंत पाढे पाठ करतो त्यावेळेला आपल्याला सातचा पाढा कठीण वाटतो, आठचा पाढा कठीण वाटतो, कोणाकोणाला नऊचा पण पाढा कठीण वाटतो, होय की नाही? मग या ठिकाणी आपण आता सोप्या पद्धतीने पाढे कसे बनवायचे ते बघूया. एक गंमत करूया. तुम्हाला संख्यांचे जोड माहिती आहे. समजा आपल्याला पाच उत्तर यायचं असेल तर कोणकोणत्या संख्यांचा जोड घेतो रे? चार अधिक एक बरोबर पाच.
पाच
पुढे तीन अधिक दोन बरोबर पाच.
पाच
अजून काय? एक अधिक चार बरोबर पाच, दोन अधिक तीन बरोबर पाच. समजा आपल्याला सात उत्तर पाहिजे असेल तर कोणत्या कोणत्या संख्यांचा जोड घेतो आपण? सहा अधिक एक बरोबर सात, होय ना? पाच अधिक दोन बरोबर सात.
चार अधिक तीन
येस, चार अधिक तीन बरोबर सात. आठ उत्तर येण्यासाठी कोणत्या कोणत्या संख्यांचा जोड घेतो?
चार चार
पहिलं सात अधिक एक बरोबर आठ, सहा अधिक दोन बरोबर आठ, पाच अधिक तीन बरोबर आठ, चार अधिक चार बरोबर आठ.
सहा पाच अधिक चार अधिक दोन
अशा पद्धतीने जोड घेतो. तीन अधिक काय? पाच बरोबर आठ. उलट गेलं. चार अधिक दोन बरोबर सहा.
तीन अधिक तीन
येस, तीन अधिक तीन बरोबर सहा. हे आपल्याला सोपे सोपे वाटतात. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काही पाढे पण येत असतात, होय ना? आता समजा आपल्याला हे बघा, सातचा पाढा आपल्या लक्षातच राहत नाही, पुन्हा पुन्हा विसरतो. तर काय गंमत करायची मी सांगते, इकडे लक्ष द्यायचं. आता पहिला आपण काय करूया, पाचचा पाढा लिहूया. बघूया होतं का आपलं उत्तर बरोबर येते का बघूया. पहिलं मी इथे काय लिहिते, पाचचा पाढा.
पाच पाडा.
येतोय का सगळ्यांना?
हो.
म्हणा बघू. पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच तीस, पाच सत्ते पस्तीस,
पाच पाच तीस, पाच पंचवीस, चाळीस, पाच पंचेचाळीस, पाच पन्नास.
पाच दहा पन्नास. दोनचा पाढा तर सगळ्यांनाच येतोय, म्हणा बघू.
बे बे बे
दोनचा पाढा किंवा बेचा पाढा
दोन एक
आपण कसं म्हणतो?
दोन दोन बे बे चार, बे आठ, बे दहा, बे पंधरा, बे सोळा, बे सोळा, बे अठरा, बे वीस.
बे एक बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा. अरे वा, हुशार आहात तुम्ही. बे दहा वीस. आता ह्याची बेरीज करूया आणि काय गंमत होते बघूया. पाच आणि दोन किती होतात? सात. शून्य आणि चार चार, एकाचा एक. सहा आणि पाच अकरा, अकराचा एक, हातचा एक, एक आणि एक दोन. शून्य आणि आठ.
आठ, दोनाचे दोन, पाचाचे पाच, दोन आणि एक तीन, शून्य आणि दोन दोन, तीन आणि एक चार, पाच आणि चार नऊ, तीन आणि एक चार, सहा आणि शून्य सहा, चार आणि एक पाच, आठ आणि पाच किती होतात? तेरा. तेराचा तीन, हातचा एक दिला, चार आणि एक पाच आणि एक सहा.
सहा,
बरं, शून्याचा शून्य, पाच आणि दोन सात.
सात,
आता इकडे गंमत बघा काय झालीये. आता ह्यांची जेव्हा बेरीज केली तेव्हा आपल्याला एक पाढाच मिळाला. इथे कुठला पाढा मिळालाय?
सात, सातचा, सातचा,
असाच आहे का बघा सातचा पाढा म्हणा बघू.
सात एक सात, सात दोन चौदा, एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात आठ बत्तीस, सात बेचाळीस, एकोणपन्नास, सात छप्पन, सात
सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
सत्तर,
आहे की नाही गंमत? म्हणजे आपल्याला कितीचा पाढा मिळाला?
सात
सातचा पाढा मिळाला, बरोबर ना? अशाच पद्धतीने आपण तीनचा पाढा आणि तीनचा पाढा करून सहाचा पाढा करू शकतो. समजा नऊचा पाढा बनवायचा असेल आपल्याला, शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, आणि दुसऱ्या बाजूला उलट लिहायचं त्याच्या, काय लिहायचं इथे? नऊ लिहायचे. नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आणि शून्य.
सात, सहा, पाच, चार, एक, झाला पाडा.
झालं, नऊचा पाढा झाला. झालं की नाही?
नऊ, नऊ, अठरा, नऊ
नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चौपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर.
नऊ, नऊ, हो.
आहे ना सोपं? काय केलं आपण? फक्त एका साईडला शून्य एक दोन तीन चार लिहून काढले, दुसऱ्या साईडला उलट केलं, खालून शून्य एक दोन तीन चार वरपर्यंत लिहिलं, झालं. झालं की नाही? तर अशा पद्धतीने श्याम आता इकडे नऊचा पाढा बनवून दाखव. बरं, आता हे तू केलंस, याच्यातून कितीचा पाढा तयार झाला म्हणून बघू.
नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक वीस, पाच पंचे दहा, नऊ सात चौपन्न, सात त्रेसष्ट, आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
आहे ना सोपं?